शिराळा तालुक्यातील कुसळेवाडी इथं एका घराला आग लागल्यानं लाखोचं नुकसान झालंय, मात्र कोणतीही जीवितहानी झालेली नाही. शिराळा तालुक्यातील कुसळेवाडी येथील पांडुरंग कृष्णा मस्कर यांच्या घराला शनिवारी दुपारी तीनच्या दरम्यान आकस्मिक आग लागली. दीपावलीचा पहिला दिवस, त्यातच आकस्मिक लागलेली आग ग्रामस्थांना विझवण्यासाठी कसरत करावी लागली. या परिसरात शेतकरी भात काढणी मळणीच्या कामात व्यस्त असल्यानं गावभागात ग्रामस्थ कमीच होते, परंतु स्थानिक ग्रामस्थ व मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या मदतीनं आग विझवण्यामध्ये यश आलं.
दरम्यामध्ये आकस्मिक आग लागली आणि त्या घराचे मालक पांडुरंग मस्कर जा झोपलेले असताना त्यांच्या लक्षात आलं की बाबा धूर निघतोय आणि बाहेर आलं तर त्या आगीचा भडाका झाला होता आणि त्यांच्या घराच्या पुढल्या कौलारू जे छप्पर होतं ते तीन खणाचं जवळजवळ जळून अकस्मात पूर्णपणे भस्मसात झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या जनावराचा चारा जो होता तो सुद्धा भस्मसात झालेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या धान्याचं पण असं नुकसान झालेलं आहे. अंदाजे ते एक लाख दीड लाख रुपयेपर्यंतचं नुकसान झालेलं आहे.